ज्योतीचं पोरग मोठं सातरं आहे हो, किती गरीब आहे हो बापा. उई नाही करत, चुई नाही करत, लढत तर नाहीच बाई. हा, लढाले पाय ना कसं पाहते टुकू टुकू.
नाही नाही, तसं गिसं नाही लढत ते. तसं मोठं सातरं आहे, येऊन राहिलं ना त्याले तर चुपचाप राहते. संध्याकाळी मोठं लढते माय, संध्याकाळी लढाले. आ सारा आम्हाला जागवते हो हे पोरग, मोठं लढते.
चिकू, चिकू म्हणते आले. मस्त नाव आहे बाई चिकू. आणि काल ते कोणतं नाव ठेवलं हो बाई? कैवल्य आहे ना, कैवल्य ठेवलं बाई, कैवल्य. नावही मस्त शोधून काढलं बाई, कैवल्य.
हो बाई, ते ज्योती म्हणे जवरचं ठेवायचं, दोघाचं नाव जवरचं आहे तर. नाही तर मग ते कोणतं बाई बाई म्हणे का बाई, ते रियांस, रियांस म्हणे बाई. हा, ते ठेवायचं म्हणे, तर ते जवाई नाही म्हणे बाई, तिचं चालूच दिलं नाही, मायच्यावरून ठेवलं कैवल्य त्यानं. तर मग चांगलं आहे ना, बरं आहे ना. आणि चिकू चिकू म्हणते बाई ते जवाई, का रात्री इथं लय वेळपर्यंत होते हो इथं, जायचीच इच्छा नव्हती, पोरालेच घेऊन होते ते जवाई मग.
कौसुबाई नाही आहे ना घरी आणि त्याचे बाबाही नाही आहे त्या जवायाचे. दोघंही नवरा बायको गेले का नाही पोरीच्या इकडं. तोही मोठा बदमाश आहे बापा. हा कौसुबाईचा जवाई कायलेस माराव ना कायलेस नाही तर. सर्व्हिस आहे ना त्याची गव्हर्नमेंट, मोठी अंगात आणती माय सर्व्हिस गव्हर्नमेंट. त्याच्या ना अंगातच येते गव्हर्नमेंट सर्व्हिस आहे तर.
गरीबाच्या पोरी मागते, मग दाखवते आपला तोरा. मोठे लोकायले आपल्या बरोबरीनं द्यावं बाई, मोठे लोकांच्या घरी द्यायले पोरगी ना आता बाई धाकधुकच होते. आता अजून एक नवीन केस झाली ना होते, कोण होय ना कोण नाही तर बाई. हा, तिने केली म्हणते बापा आत्महत्या.
अहो, ते PA होय म्हणते बाई, PAची बायको होय म्हणते, PAची बायको होय म्हणते. ते मोठे लोक आहे म्हणते तो, आणि त्याच्याच बायकोनं केली म्हणते बापा. तिले लय त्रास होता काहीतरी असं वाचलं होतं बाई मी, मला एवढं नाही माहीत, पण केली म्हणते बापा तिनं आत्महत्या.
मला सूरज सांगे, सूरज सांगाले. अजून यायचंच आहे बाई कामावरून तो. याले फोन लावा लागेल श्यामेले, त्याचा फोन तर स्विच ऑफच दाखवून राहिला.
श्याम्यावरून गोष्ट आठवली बाई. अहो शकुनी बाई, बाई सुनेले काढलं हो त्या छायाले हो घराच्या बाहेर मग आणि आ
शकुनी बाई ना काऊन काढलं होते ते छायाले? आणि छाया कशी काय ऐकली हो बापा, ते तर ऐकत नाही हो.
माय हात धरून ओढून काढलं बाहेर सुनेले तिनं. मग शकुनी बाईनं ओढून काढाले कमी लढे बाई मग आणि ते मग तिनं नवऱ्याले फोन केला आणि आता आला असन बाई तो. यो काय म्हणते त्या घनश्यामे आला असन ना आता त्याच्या घरी, काय माहीत आपण गेलो नाही. मग आणि बाई मी दोन शब्द बोलायला गेली, चंदाई म्हणेन, मी म्हणलं बाई मला काय म्हणते तुमच्या घरी जा, हा माझ्या घरचा तमाशा नका पाहू म्हणते, मोठ्या आला म्हणते शिकवाले.
हो, तशी मोठी हेकड आहे बाई ते. हेकड राहिले शकुनी बाई. तिले तिच्या सुना नाही का लोकांसोबत बोललेले आवडत नाही, कुठं बसलेले आवडत नाही. आ मोठी बारीक अशी बारीक नजर नजर करून पाहते सून जर बोलली तर. असं वाटते तिले काय आपली सून काही घरातला तमाशा दाखवते का काय, सांगते का काय बाहेर जवळ मायावर चुगल्या. पण नाही सांगत हो छे छाया, छाया नाही सांगत हो, मोठी चांगली पोरगी आहे हो ते. आपल्या कामाशी काम ठेवते, जाता येताना बिचारी बोलते स्वतःवरून.
लहान नाही आहे घरी, लहान गेली तिकडं, तिचे पेपर आहे ते राणीचं तसं झालं तर ते गेली बाई तिकडं. आता हे होती घरी, काय ते गहू का काहीतरी झालं म्हणते, काय झालं त्या गव्हाचं तर.
नाही बरी आहे हो तिची सून, शकुनीबाईची लहान सून बरी आहे, बरी राहिले. आईचं नशीब चांगलं बाई, सुना मोठे चांगले भेटले शकुनीबाईले दोन्ही.
ते शहरातली होय लहान सून, श्याम्याची बायको. आता ती नवीन नवीन आहे म्हणून चांगली वागते, तिच्यासोबत जर अशी वागली शकुनीबाई तर काय सांगता येते तिचंही बी. ते शहरातली होय, शिकली सवरली पोरगी, ते कायले ऐकते व. आ आता हे शाया जाऊ दे, आता तिला शायाले सवय पडली छायाले समजा. ते पोरगी नाही माहीत बाई अजून काय पाहिलं त्या पोरीचं आपण नाही.
हो ते बी आहे हो. अहो मी काय म्हणलं, चिवडा गिवडा आहे थोडासा, शंकरपाळ्या चिवडा आता घेऊन जाय म्हणलं, थोडंसं लाडू गिडू आहे केलं होतं ना, आणि ते तर घेऊन जाय थोडंसं. आताची ते रोशनी बसली आहे तिकडं, मायच्या इकडं गेलेली आहे ते पोरीले घेऊन, ते घेऊन जाय थोडंसं.
माय बाई सुनीचे लपून देतं का हो तू बाई मले लाडू न चिवडा? राहू दे बाई, नको देऊ बाप्पा मले.
नाही हो तसं नाही, मी काय लपून देऊ, मी काय देखता देऊ शकत नाही का तुले? बिचारे देतोय ना देखता, पण असं वाटते तुले दिलं म्हणजे ते म्हणन मग माया घरी दिलं नाही आणि मग बहिणीले कसं देते असं नाही म्हणन, म्हणून म्हटलं घेऊन जाय बा तू आता आली आहे तर. हे घे बाबूले पकड, मी घेऊन येतो.
तू माझ्या बायको तर रागच करतो आई, निस्ती राग करायले. हा तिला मग घराच्या बाहेर काढले, हे कोणतं वैद्य आलं शोभते का तुला घराच्या बाहेर काढायला तिले?
ही बायको मला खेडगी बुडगी म्हणते, ते सोपते मग त्या बायकोले नाही. आ माया घर होय, माया घरात राहून ते मला खेडगी न बुडगी म्हणते. त्या बायकोला सांग ना दोन शब्द. आ एवढे मोठे एक पोत गहू ओलं केलं तिनं. आ लाज वाटते का तिले थोडीशी? घरातली सुनवायरी होय ना, घरात लक्ष नाही द्यायला पाहिजे का? टीव्ही पाहत बसली होती ती तर मला म्हणते खोटी बोलून राहिली माझ्यासोबत, मी टीव्ही पाहतो काय म्हणते.
वेळा सांगितली यायले, मी टीव्ही नाही पाहत होती, टीव्ही नाही पाहत होती म्हणून पोट्टी टीव्ही पाहत होते. मला वेळही भेटत नाही सकाळपासून तर नुसती कामच काम कामच काम राहते माय मांग. एवढ्या जणाचं करा सर्व करा तरी मालेच म्हणते काम नाही करत म्हणते.
रुद्र्या, मी टीव्ही पाहत होती का रे मगानी? सांग बरं, सांग त्या बापाला टीव्ही पाहत होती का तुम्ही मगानी? कामच करत होती, मी टीव्ही पाहत होती का? तुम्हीच पोट्टे होते टीव्ही पाहत होता. आईनं कार्टून लावून दिलं होतं बाबा मला, कार्टून. मी, पिंकी, आणि पिंट्या आणि ते नाही का आपली काव्या, काव्या, आम्ही सगळे कार्टून पाहत होतो. आई नाही पाहत होती कार्टून. आधी मोठी भांडते मायावाल्या आईसोबत. आधी काहून भांडते वा माझ्या आईसोबत?
हात ओलत होती किती जोरात जोरात, माझ्या हात दुखून राहिला होता तरी ओलत ओलत नेलं मायले तुला.
ते पोट्ट खोटं बोलते का आता? खोटं बोलते ते पोट्ट? काही बोलून खोटी. हा पोट्ट खोटं बोलून का तेव्हा आता तुला काय म्हणते? ओढत नेलं म्हणते. त्याला दिसलं ना त्याच्या मागे ओढत नाही आणि ओढत नाही आले. आणि ते तर म्हणून राहिले मीच पाहत होतो म्हणते टीव्ही. ते तर टीव्ही पाहतही नाही होती. ते तिला सवय नाही टीव्ही पाहायची, मला माहित नाही का? पहिलेपासून लक्ष देत नाही आई तुझ्याकडं. हा पण मला माहित आहे तू मामा आले बायकोचा राग करतो म्हणून. माझी बायको तुला काही बिलकुल चांगली दिसतच नाही, तुझ्या डोळ्यातले ते माझी बायको बायको खूप आले तेव्हा श्यामाच्या बायको चांगली आहे चांगली आहे करतो आणि श्यामाला चांगलं पाहिजे आणि मला नाही नाही चांगलं पाहतो.
एवढी धुंदी चढली का रे बायकोची त्या डोळ्यावर? आ धुंदी चढाले. तू बी बायको सारखाच आहे, मायकडून नाही बोलत ना बायकोकडून बोलते. माय वाईट वाटून राहिली तुले.
माय बेकार वाटून राहिली मला. हा तू माहित नाही का मला माझ्यासोबत तर तू भेदभाव करतोस. हा ते श्यामाला कधी चांगला आहे कधी चांगला आहे, मला म्हणते की तू धडच नाही आहे म्हणते. आणि माझ्या बायकोला तशीच करतो तू. लहानपणापासूनच पाहताय तू श्यामाला लय वानवतो, लय वानमध्ये थोस लागत आहे तू यावल्या. माय श्याम्या माय श्याम्या माय श्यामाच करतो. माय घनश्याम्या कधीच म्हणलं नाही तू ना. तसंच माय बायकोला सावतर सून असल्यासारखी करतो. सावतर बोलतो का मी तुला? चालू आहे जेव्हा बहिणी यायचं वाला आणि या वहिनी कोण लढून राहिले? काय झालं यायले? मी माय श्याम्या माय श्याम्या, त्याची बायकोही चांगली ते श्याम्याही चांगला, आम्ही दोघंच वाईट राहतो. वाईट राहिले करते माय बायको सर्व काही आणि नुसतं श्याम्या श्याम्या श्याम्याची बायको. हे काय बोलून राहिलं दादा? माय बायकोचं नाव काढून राहिलं, माय नाव काढून राहिलं, असं काय झालं घरात?
मायले म्हणतं भेदभाव करते म्हणून. माय कधी दोन लेकरामध्ये भेदभाव करते का रे? तुही बायको कशी वागते रे? वागाले तिले शिकव ना पहिले कसं वागा लागते तर. आ वागाले धडखर कामा नाही करत घरात, नुसतं बाहेर लक्ष बाहेर लक्ष.
लक्ष म्हणजे कुठं बाहेर लक्ष आहे तिथं आलं? घरात बसतं दिसते मला, कुठं फिरते ती बाहेर? कुठं म्हणजे लोक पाहिजे का देवाली? चार पाच लपडे आहे माझ्या बायकोचे, अशी सांगू राहिली मला. काय बोलून राहिला का दादा तू? समजून तरी राहिला का तुला काय बोलून राहिला तर? अबे सारं समजते मला, सारं समजारी मोठा हो म्हणून मी लय संयम ठेवला आतापर्यंत. आज मायाच बायकोली बोलते, मायाच बायकोली बोलते. तुला माहिती आहे का आज काय केलं तिनं तर? हा हे ले छाईले बाहेर काढलं तिनं हात धरून. हा तिला त्याला विचार, ते या दे आपल्या रुद्राला विचार, हात धरून बाहेर काढलं का नाही तर. आणि कुलूप लावून घराच्या बाहेर बसली दरवाज्यात. हे शोभते का मग इले? ओ आई बाहेर काढलं तुला वहिनी रे? ओ आई
काढलं घराच्या बाहेर, काढलं काढलं करून राहिला माया बायकोले काढलं म्हणते. होय मायावाल्या घर नवऱ्याचं घर मायावाला घर होय ते घर राहिले. काढलं घराच्या बाहेर मग काय म्हणतं?
बाबा बुडी कशी बोलते बा. मी राहतच नाही ना, मी राहतच नाही इथं, मी चालली जातो. तुम्हाला म्हणलं होतं मी यवतमाळलेच राहू, तिथेच पाहायला होतं. तुम्ही इथं आले, इथं आले डोंगराले पाहायला होती, इकडे चालले आले. गावात राहतो गावात राहतो हे असं आहे म्हणून चालली गेली होती मी. तुमच्या मायचं मला बिलकुल पटत नाहीये. किती सहन करू मी, सहन कराले.
काही गरज नाही जायची शाळेत, देईन नाही तर त्या कानपटीत जातो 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 करशील तर. हा
का बरं तुमची माय कशी बोलते मग? मलाच बोलते माय, सकाळपासून एवढे काम करा तरी मलाच बोलते. मी राहत नाही मग इथं. राहत असेल ना तर मग अलग राहा लागेल तुम्हाला माझ्यासोबत, तर तर मी इथं राहतो इथं, नाही तर मी उद्या सकाळी माझ्या लेकराला घेऊन जातो. तुम्ही या का नका येऊ, मी कोणताही कष्ट करीन, माझ्या लेकराला जगवीन. मी नाही राहत इथं आता तुमच्या माझ्यासोबत.
आवाज जाण ना, अलग राहतो अलग राहतो. तू याच्यानं अडलं का हो माया? मी काय करू शकत नाही मायावाला माया लेकरायचं?
करू शकतो नाही तो तर ठीक आहे मग तू अलग राह, आम्ही अलग राहतो. तुझे तेच म्हणणं आहे ना, ठीक आहे मग राहतो अलग. हा बहीण महाबीन तर नेहमी तिकीट किट काय तू आपलं अलग अलग करायचं आजपासून, आजपासून बिलकुल अलग करायचं. काय का दादा तू काय का त्या बुटीचं बोलणं एकदम मनावर घेऊन राहिला तू? अलग करतो अलग करतो. काय करू बी मग? नेहमी तिकीट किट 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 काढून कामावून घरी यायला लागलं मला आज.
इथं हेच म्हणणं आहे ना, जाऊ दे, करू दे, हिचं अलग करू दे. तू आणि ते पाच बसून ते राहते बुडी आणि आम्ही आमचं अलग करतो. ते माय बायको तिला पटत नाही, माय बायको तर रागच करते ती. चलो शाळेत चाल बघा.
बाई, मी वावरात जात असतो तेव्हा तुम्ही दिसता हो मले दोघी जणी बस स्टॉपवर. ते शीतलही दिसते, तूही दिसत आणि रोशनीही दिसते. बोलत गिलत असते का हो बाई? हा रोशन बोलते का या शीतल सोबत? सांग ना मला खरं खरं, लपू नका बरं. तिची माय धडाची नाही आहे बरं सोनम, तुम्हाला सांगून राहिली मी. बोलताना दिसते गिसते का हा रोशन्या?
एखादी शब्द बोलते मामी, असं काही नाही बी बोलतच नाही असं नाही आहे, बोलते वगैरे, पण एक दोन शब्द बोलते, तसं वगैरे काही दिसलं नाही मला. पण काही सांगता नाही, तुम्ही अजून पहा.
जाऊ द्या, हे रोशन तुमच्यासोबत येते ना, लक्ष ठेवत जा त्याच्याकडे. त्या पोट्टीसोबत बोलू नको देत जाऊ. हा तुम्हाला सांगतो मी सोनम, तिची माय नाही आहे बरोबर पण हा आपल्याला काही घेणं देणं नाही आहे त्याचवाला. हे पोट्ट फसून जाईन पण बिन फालतू पोट्ट फसाले. लक्ष ठेवत जा त्याला, टोकत जा थोडेसे तुम्ही. हा सोनम?
हो ना मामी, ठीक आहे.
कुठं गेलं बाई हे पोट्ट वा? हा कधी येते न कधी नाही तर जेवते का नाही जेवत. त्याचा बाप लागेल जेवण करून झोपूनही गेला. आणि याच्यासाठी बसा एवढ्या वेळपर्यंत, दरवाजे गिरवाजे लावून देईन ना, ठेवीन त्याला बाहेर नाही तर थंडीत.
कोणाला बाहेर ठेवतो आई बाबाले थंडीत?
बाबाला काय ठेवू रे? हा त्या बाप त्यासारखा थोडी आहे बिचारा, कामाला जाते, काम करते आणि घरी येऊन झोपते, जेवण खाऊन करते. तुला आहे हिंडाची सवय, इकडं तिकडं हिंडाची सवय राहिले. काही येतं रे घरी? काय काम आहे तिकडं? मार बसता गोष्टी खापलं.
हा, आता बसलो होतो असंच, भाऊजी गिवजी दिसले मला तिकडं तर बसलो.
भाऊजीचं नको सांगू मले. त्याला काय अभ्यास करायला लागून राहिला का? आता कोणत्या शाळेत जाते त्या भाऊजी? सांगू राहिला मोठा, भाऊजी सोबत बसला होता तर. शाळेत नाव टाकलं तू ना, कॉलेजात जातं तर आता अभ्यास गिभ्यास करत जा ना. ते पोरगी पाय बरं कशी अभ्यास करत राहते बिचारी. ते सोनं अजून घालशील पैसे वाया. तू हे काही समजत नाही बा समजाले.
काय हो आई, नुसती किटकिट किटकिट लावतो हो तू? किटकिट किटकिट लावाले घरात आल्याबरोबर. करतो ना अभ्यास मी, माय मला समजत नाही का? तुला काय करावं लागते? पास झालं म्हणजे झालं ना.
माहित पडन आता कितीक अभ्यास केला आणि कितीक नाही तर. हा जुने लोक म्हणते घरचा दीपक, घरचा दीपक पोराले. हा ह्यो कायचा दीपक? दीपक राहिले घराले सारा बुडवून राहिला. आमची इज्जत सारी याच्यावर टाकून राहिला रस्त्यावर. पहिले टाकली ना, आताही टाकते का काय तर काय माहित. याचं दिसत नाही बरोबर मला वागणं.
आई अशी कोण म्हणून राहिली? सोनमनं सांगितलं गिंगतलं नाही शिकली विषय नाही. सोनम काय नाही सांगन मला.
आहे ना, जेव ना, घरात जा ना, गिटक ना गिटकाले. हा इथं तोंड पाहून राहिला माया अजून. जाय.
एवढी काऊन रागात बोलून राहिली हो आई तू? काय झालं? मी ना असं काय केलं?
तू काही करत बाबू, मग सांगतो तुले कसं राहते तर. मी न काय केलं तर तू करून तर दाखव फक्त. त्या पोट्टीच्या मांग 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 त्या दिवशी दिसला ना, माझा दिमागच खराब झाला. हा त्या पोट्टीची काढ तुम्ही एखादी वेळेस त्या शितलीची.
फोन गिन नाही येत का रे पूजाचा? लेकराले बोलायला गिलायला लावत नाही ते?
नाही येत च्या बहीण माय बिन तिचा फोन. आणि मी केला तर उचलतही नाही, ते येतच नाही म्हणते ना इथं, तिथंच राहतो म्हणते ना ते भावाच्या घरी. जाऊ दे ना मग तिले, राहू दे. अरे पण बाबू, ते पोरग रे, त्या पोरासाठी मन दुखते ना रे. तर बाप बाप म्हणून पाहत नसन इकडं तिकडं, माय पप्पा कुठं गेला बा म्हणून. हो रे बाबू, नाही तर जा ना बाबू त्या पोरी जवळ, तसं तर आहे नाही म्हणतं त्या पोरीचं. हा आम्हाला काय आहे बाबू, तुम्ही खुश राहिले, जाय तिकडं, जा ना जाशील तर जाय. इथंही काय आहे हो रे, जा ना तिकडं. ते म्हणते तिथंच राहतो म्हणते तर जाय.
नाही आई, मी नाही जात, मी जात नाही म्हटलं नाही. इकडं काम पाहिलेलं आहे, आता इथं चालून मी कामाले करू दे मला इथं. ते भाड्याच्या घरात मी नाही राहत. ते नुसतं दबून दबून राहा लागते सारं, भेट भेटच राहा लागते. लेकरू थोडंसं चिरडलं का लवकरच येते ते घर मालक घरात अंदर, काऊन चिरडून राहिले आणि काऊन कल्ला करून राहिले आणि काऊन असं झालं आणि काऊन तसं झालं. मग राहू दे, जाऊ दे, मी नाही राहत, मला राहतच नाही ते भाड्यानं. भाड्यानं काय जिंदगीभर भाड्यानंच राहू का घर असून स्वतःचं? जाऊ दे न, तसंही बी तिले का नाही माहिती आहे का माही किंमत नाही, तिला नवऱ्याची किंमत तर कळू दे. मार रोजाना असल्यासारखं मला वागवते ते, जसं काय मी तिच्यावाला नोकर होय खरं. जाऊ दे, बायको म्हणून बायकोसारखी वागतच नाही ना वागाले. मी नवरा तिचा नोकर असल्यासारखाच वागते ती माझ्यासोबत. किंमत नाही आहे तिला माईवाली. समजू तर दे तिला किंमत. सर्व हाती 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 देव तिले, तिले कामाला नको जाऊ म्हणू. पण ते तिची इच्छा कामाला जायची, पण मी तर म्हणून नाही तिले म्हटलं चालू आहे इकडं चांगलं. हा, इकडे जॉब करू शकते ना, इकडे आपल्या सिटीत आहे नाही का जॉब? इकडे करू शकते, तिले जॉबच आवडते करायला तर. पण ते नाहीच म्हणते ना. खेड्यातले लेकरं काही शिकत नाही, इंग्लिश मीडियममध्ये जाते, शिकते ना, सर्वच होते. आता ते एवढा इंजिनियर आहे तो आपला जतीन, त्याच्या लेकरू आहे. आता तो काही जाणार नाही, इथंच आहे तो. आता तो काही शिकवणार नाही का लेकराले? हा, ते याचं घनश्यामचं इंग्लिश मीडियममध्ये शिकून राहिलं ना. ते बबिता काकूचं सर्व लेकरं तर आहे इथं इंग्लिश मीडियममध्ये जाते, तिथंच लेकरू नाही जाणार का आता? अरे बाबू, पहिलेपासून तिच्या मता मतानं वागत गेला. आ तिले पडली तिथं राहायची सवय. आता एखादा म्हणते कशी काय येणार रे बाबू इकडं? आ जाऊ दे ना, जा ना तू, नाही तर जाय. आ तिल ते जर म्हणत असन का तुम्ही दोघं तिकडे जाऊन जर सुखी राहत असाल तर जा ना बापा. अशी काऊन म्हणून राहिली तू आई मले? मी इथं हाव तर तुला चांगलं नाही वाटू राहिलं का? तुला वाटते का मी दूर गेलो पाहिजे म्हणून? नाही बाप्पा, तसं कसं रे बाप्पा? माय पोरगं आहे, तू माझ्याजवळ राहिलं तर मला खुशी नाही होणार का बाप्पा? पण ते पोरगं त्यापासून दूर नाही राहिलं पाहिजे म्हणून म्हणून राहिली मी. ऐक बा तिच्या मतानं जर ते म्हणत असन तिथं राहिले तर. असं होय, तुया ना तुया पोराची टाटाटूट नाही झाली पाहिजे. माय लेकरू मले माझ्याजवळ राहिल्यावर मला आवडणार नाही का? आ खुश नाही राहीन तर काय राहीन? कसं बोलतो रे तू रे? हो रे अरुण? तिला गरज असं माईवाली ती येन इकडं आणि नसन तर नाही येन. माय लेकराला मी भेटायला जात जाईल, तू काही टेन्शन घेऊ नको आई. आणि मी इकडंच काम पाहिलेलं आहे आणि इकडंच चालू चालून मी ते याच्यासोबत घनश्यामसोबत. आता ह्या वर्षी ते वावर करत जाईन मी. मग त्यानं होते ना माय बरोबर सर्व करतो ना, माय दिमाकानं बरोबर करतो मी. मायवाल्या दिमागात आहे सगळे प्लॅन. हा, तिथं राहण्यापेक्षा आणि इथं दिमाग लावतो मी. लाव बापा, दिमाग लावतं तर लाव. काही नाही, त्या लेकरासाठी मन दुखते म्हणून म्हणलं बाप्पा मी न. लाव, तुले जसं करायचं तसं कर, नाही जायचं न तुले नको जाऊ बाप्पा. पण त्या लेकराचं हे होते ना रे, म्हणून म्हणलं बा मी.